यासाठी थेट लाभाचा पंतप्रधान किसान सन्मान योजनेसोबतच राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत चालू आर्थिक वर्षात जिल्ह्यातील 3,89,000 शेतकऱ्यांना 108 कोटी 14 लाख रुपयाचा शासनाचा लाभ या ठिकाणी मिळालेला आहे. शेतीतील वीज बिलात सवलत म्हणून मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना सरकारने जाहीर केली आहे आणि या योजनेमुळे 7.5 HP पर्यंतच्या कृषीपंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. त्यामुळे उत्पादन खर्च कमी करण्यास निश्चितच मदत होणार आहे. 2029 पर्यंत ही योजना राबवली जाणार आहे. यंदा चांगल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना उत्पादन वाढीची संधी आहे. याच भूमिकेतून जिल्ह्यात या खरीप हंगामात 3 पट अधिक खताची उपलब्धता करून देण्यात आली. दिवसेंदिवस.